अपडेट न्यूज चाळीसगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय जनमंच पक्षातर्फे सर्व इच्छुक उमेदवारांना एक नम्र आवाहन करण्यात येत आहे राष्ट्रीय जनमंच पक्ष हा समतेसाठी संघर्ष करणारा तळागाळातील समाजाला राजकीय व्यासपीठ मिळवून देणारा पक्ष आहे भांडवलशाहीचे पोषण करणाऱ्या आणि जनतेचा विश्वास गमावलेल्या प्रस्थापित पक्षांपासून लोक आता वैतागले आहेत ज्यांना समाजसेवेची खरी आणि प्रामाणिक इच्छा आहे जे तळागाळातील सामान्य कुटुंबातून आलेले आहेत अशा उमेदवारांना राष्ट्रीय जनमंच पक्ष संधी देल, आनी करने साथी पक्ष निश्चितपणे संधी देईल आणि आणि त्यांना विजयी करण्यासाठी पूर्ण काम करेल निवडणूक लढवण्यासाठी जिंकण्यासाठी पैसेच लागतात हा जो गैरसमज आहे तो राष्ट्रीय जनमंच पक्ष मोडून काढण्याचा निर्धार करून मैदानात उतरला आहे म्हणूनच सामाजिक न्याय प्रामाणिकता आणि जनतेच्या विकासाची जाणीव असलेले सर्व इच्छुक कार्य कार्यकर्ते आणि नागरिकांनी राष्ट्रीय जनमंच पक्षाच्या या चळवळीत सहभागी व्हावे ही आमची मनापासून विनंती आहे संदीप लांडगे महाराष्ट्र प्रदेश सचिव राष्ट्रीय जनमंच पक्ष व सुरेश विळीस तालुकाध्यक्ष चाळीस का राष्ट्रीय जनमंच पक्ष ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल राष्ट्रीय जनमंच चा पक्षाने चाळीसगाव नगरपालिकेसाठी जवळपास अठरा उमेदवार निश्चित केले आहेत आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार फायनल झाला तरी राष्ट्रीय जनमंच पक्ष हा समतेसाठी संघर्ष करणारा पक्ष असून तळागाळातल्या बहुजन समाजातल्या लोकांना राजकीय व्यासपीठ मिळवण्यासाठी आम्ही लोकांना तिकीट देणार आहोत तरी लोक नगरपालिकेसाठी इच्छुक नगरसेवक पदासाठी इच्छुक असण्या असणाऱ्या उमेदवारांनी आपल्याला संपर्क करावा आणि जे जे भांडवलदार पक्ष ज्या पद्धतीने लोकांमध्ये जात आहेत आणि समाजातल्या लोकांना फक्त पैशावरच राजकारण होते असा जो मेसेज हे देत आहेत त्यांना आम्ही राष्ट्रीय पक्ष हा निषेध करतो आणि सामान्य उमेदवारांना सुद्धा आम्ही विनम्रपणे सांगू इच्छितो की तुम्ही झोपडीतले सुद्धा रहिवासी असले तरी आम्ही त्या झोपडीतल्या उमेदवाराला तिकीट देऊ कारण आमची स्पष्ट भूमिका आहे की जो तळागाळातला गरीब कुटुंबातला प्रामाणिकपणे सेवा करणारा उमेदवार असेल तो आम्हाला निश्चित संपर्क साधा आणि आम्ही त्याला निश्चित तिकीट देऊ आणि निवडून आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करू या प्रस्तावित पक्षांनी ज्या पद्धतीने राजकारण चालवले आहे त्याला सर्वसामान्य जनतेला असे वाटते की पक्ष वक्तव्य पैसे असेल तरच हा निवडणुका जिंकता येतात परंतु हा गैरस गैरसमाज आहे आणि हे धनदानगे जे निवडून येणारे उमेदवार असतात ते लोक गरिबाचे काम कसे काय करतील आम्हाला या माध्यमातून आम्ही एवढेच सांगू इच्छितो की राष्ट्रीय जनमंच पक्ष नगरपालिकेमध्ये पूर्ण ताकदीनेशी स्वबळावरती निवडणूक लढणार आहे तरी नागरिकांनी आमच्याशी संपर्क करावा आणि सहकार्य करावे धन्यवाद Subscribe now and press the bell icon. Never miss an update.